रयतेमधून व्याघाचा मांस आता झडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे.
संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं आपण या ठिकाणी पूजन करायचं. आजच्या या कार्यक्रमासाठी आपण प्रमुख पाहुण्या म्हणून ज्यांना बोलवले आहे त्या सिने अभिनेत्री, विविध चित्रपटांमध्ये, मालिकांमध्ये, वेब सिरीजमध्ये, ॲडव्हर्टायझिंगमध्ये ज्या काम करत आहे त्या सिने अभिनेत्री वर्षा मॅडम आणि सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे या ठिकाणी पूजन होत आहे. या मान्यवरांच्या मध्ये विद्यालयाचे प्राचार्य माननीय जाधव साहेब, सिने अभिनेत्री प्रमुख पाहुण्या सौ वर्षा मॅडम, विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका निकमताई, पर्यवेक्षिका सौ राऊतताई, ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख श्री सोनवणे सर, सांस्कृतिक विभागाच्या प्रमुख सौ पाषाणकरताई आणि सौ आफळीताई या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी रयत माऊली सौभाग्यवती लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्याही प्रतिमेस या ठिकाणी पुष्पांजली अर्पण केली जात आहे. त्यांच्या कार्याला आपण विनम्र अभिवादन करू. आपल्या साधना विद्यालय आणि RR Shinde junior college सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा मी या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांचं शब्द सुमनांनी स्वागत करतो.
नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनी मारले मार. इतक्यात सरदार उठला, बोलला, "कौन कहेंगे शिवाजी को?" आणि त्यानं डोळा उचललं. नाव द्यायचं अफजल खान. नाव द्यायचं अफजल खान, जिथं जातो खान. खान बोलला.
आपसामध्ये बोलू नका, शांतपणे काम करा. हिचं तुला तिचं हिला करू नका, बडबड करू नका. एकदा बाईच्या तोंडाचा पट्टा सुरू झाला ना की बाई बोलतच राहते. अशा बायकांचं ना मला एवढं आश्चर्य वाटतं ना, अशा बायकांच्या तोंडात पीठ होत नाही. अशा बायकांना मला म्हणावंच वाटतं, अगं थोडं थांब, थोडा धीर धर, थोडा श्वास घे. पण अशा बाई बोलतच राहते. अशा बायकांना ना मला फड्यांना फडा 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 हाणावंसं वाटतं. मीच बोलले का ग? सुमे, ए सुमे, कुमे, कुमुद.
माझे नाव वेदांत सोनढोले, इयत्ता 6वी पुढील अ. आज मी तुमच्यासमोर एक एकपात्री नाटक सादर करणार आहे. माझ्या एकपात्री नाटकाचं नाव आहे वऱ्हाड म्हणताय गो कोरोना. या नाटकामध्ये मी तुम्हाला हे सांगणार आहे की गावाकडील बायका कोरोनाच्या वेळी कोरोनाची काय चर्चा करत होत्या व काय कुजबूज करत होत्या. चला तर मग. ए सुमे, ए कुमे, अहो पटपट बोलू नका. अगं पटपट आवरा की. ए कुमे, घास पटकन भांडी. हा बरं जाऊ दे. ए सुमे इकडे ग, ए कुमे इकडे. ए अगं आवरा की पटपट तुम्ही, बाकीचे आवरा सगळे. हा ए कुमे इकडे, ए कुमे इकडे. अगं आज तर आहे ना तू पाण्याचा तांब्या घेतला की परत सटकायला लागलाय, तांब्या घेतला की परत सटकायला लागलाय. अगं कामून काय विचारतेस कुमे, आज जॉन फर्नांडिस येणार आहे परदेशातून, आणि परदेशातून नुसतं आणायला काय म्हणणार बाईला? सॅनिटायझर वापरत नाही, सोशल डिस्टन्सिंग ठेवत नाही, ते मुसकं असतं ना ते बी वापरत नाही. काय म्हणणार बाईला? बरं जाऊ दे. आमची माणसं अडाणी, आम्ही गावाकडची माणसं, पण शहरातल्या माणसाला बी कळायला हवं की नको? आता गाडीत एसी लावून बसतात म्हणल्यावर ह्यांनी तर आता कमालच झाली. सरकार एवढं सांगतंय एसीचा वापर टाळा, एसी वापरू नका, आणि हे माणसं बसले गाडीत, केला का भराभरा एसी चालू आणि निघाले गावात. केला का भराभरा एसी चालू, निघाले गावात, निघाले गावात. त्या टोल नाका बी मोठी रांग त्याला उभ्या या अशा माणसांमुळे. बरं जाऊ दे. काकू काकू, आज फर्नांडिस येणार नाही, पेपरमध्ये बातमी आली. काय म्हणतोस का? नाही येणार जॉन फर्नांडिस. बरं झालं बाया, माझ्या जीवाचा एकदा ताण मिटला. ए अरे सुमे, मी बी तुमच्यासोबत बोलत बसले. आवरा पटापटा. आणि हा ते सगळे नियम पाळा बरं का, मग कोरोनाला आपण लावू इथून पळून. बरं चला, मला बी लय कामं पडली, जाते मी. धन्यवाद.
काळ्या मेघवाणी दाखविना कधी पुन्हा डोळ्यातलं पाणी. जितू जितू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी तू जरी. तुका म्हणे काही न मागवणीक, तुझे काही सुख सर्व आहे, तुझे साठी सुख सर्व आहे. गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम. आज हम आपको बिहार के बारे में कुछ बताना चाहते हैं.